हॅलो, हाय, नमस्कार. तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे Telly Gappaमध्ये. Star Pravahवर लवकरच एक नवीन मालिका सुरू होते, आई आणि बाबा रिटायर होत आहेत आणि त्यानिमित्ताने आपल्यासोबत आहेत आई बाबा म्हणजेच निवेदिता ताई आणि मंगेश सर. कसे आहात तुम्ही पहिले?
मस्त, एकदम मजेत.
मस्त. आज तर खूपच मस्त वाटतंय मला.
तेच प्रोमोज रिलीज झालेत, आज Press Conference आहे आणि लवकरच मालिका सुरू होते की
येस. आणि माझ्यासाठी सगळं नवीन आहे. माझ्यासाठी माझ्या आयुष्यातली दुसरी सिरियल आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक प्रोटॅगॉनिस्ट म्हणून, मुख्य कलाकार म्हणून ही पहिली सिरियल आहे. त्यामुळे मला आणखीनच खूप खूप एक्साइटमेंट आहे.
आणि विषयही तसाच आहे, म्हणजे तो प्रेक्षकांना कनेक्ट करणारा विषय आहे. आई बाबा रिटायर होत आहेत, तर ही मालिका जेव्हा पहिली स्क्रिप्ट मिळाली किंवा या मालिकेबद्दल विचारण्यात गेलं तर हे सगळं कसं जुळून आलं? सुरुवात
सुरुवात म्हणजे सतीश राजवाडेंनी मला सांगितलं आणि हा विषय सांगितला. बरं, ह्याचं लेखक सचिन दरेकर ज्यांची कथा आणि चिन्मय मांडलेकर याची पटकथा हे ऐकल्यावरच इतके उत्तम कसदार. कारण मला असं वाटतं कुठलं म्हणजे जसं आपण म्हणतो ना, थिएटर हे ॲक्टरचं मीडियम आहे, सिनेमा हे दिग्दर्शकाचं मीडियम आहे, तसं मालिका हे लेखकाचं माध्यम आहे.
सिरियल आहे. करेक्ट.
त्याच्यासाठी उत्तम लेखन असणं ही ह्या माध्यमाची बेसिक गरज आहे. त्याच्यामुळे इतके उत्तम लेखक आणि आमची निर्माती मनवा नाईक जी आहे ती पण फार कसलेली निर्माती आहे, तिने खूप उत्तम उत्तम मालिका दिलेल्या आहेत. त्यामुळे असा एक छान योग जुळून आला. आणि स्टार प्रवाहावरती मी मला वाटतं दुहेरी नंतर म्हणजे 2017-18 नंतर परत मालिका करते, त्यामुळे मजा येते मला खूप.
काय, कशाबद्दल?
पहिली सुरुवात कशी झाली? स्क्रिप्ट आली तेव्हा हा विषय होता.
हां, म्हणजे मला मनवाचा फोन आला की तुम्ही करशील का? तर म्हणाले कुठलं काय आहे, भूमिका काय आहे? तर ते म्हणाले की सिरियलचं नाव आहे आई बाबा रिटायर होतात आणि तुला बाबाचं रोल करायचं आहे. आता मग माझ्यासाठी तिकडे सगळं संपलं होतं की आपल्याला म्हणजे आपलं मध्यवर्ती व्यक्तिरेखा जर असेल तर करायला खूप मजा येईल ना. त्यामुळे पुढे काही स्क्रिप्ट कधी देशील वगैरे हा काय प्रश्नच नव्हता. ते मी करतो असंच तिला सांगितलं होतं.
बरं, याआधी या गोष्टीचा कधी विचार केला होता की म्हणजे खरंच आई बाबा कधी रिटायर होतात का?
माझ्या बाबतीत मी म्हटलं तसं माझे वडील खूप लवकर गेले, ते त्यांच्या वयाच्या 42व्या वर्षी गेले, म्हणजे तरुणपणीच गेले. आणि माझी आई शेवटपर्यंत कुठल्याच गोष्टीतनं रिटायर झाली नव्हती. ती लेखन करत होती, ती ट्रान्सलेशन्स करायची इंग्रजी नाटकांचं मराठीमध्ये, ती ॲड्स लिहायची. त्यामुळे ती कधी ती सततच तिच्या तब्येतीने हैराण होईपर्यंत शी वॉज there. त्याच्यामुळे ती कधी रिटायर झाली नव्हती आणि तिने व्हावं असं मलाही वाटत नव्हतं, कारण ती खरंच खूप ब्रिलियंट होती आणि ती असंच काम करत राहावं असं एक मुलगी म्हणून मला वाटत होतं आणि एक मुलगा म्हणून माझ्या मुलालाही असं वाटतंय की मी काही रिटायर वगैरे होऊ नये.
नाही, माझे आईवडीलसुद्धा तसंच अगदी शेवटपर्यंत बिचारे ते ते आता दोघंही नाहीत, पण ते अगदी शेवटपर्यंत माझी मी नाटकातून भूमिका करायचो, आतापर्यंत खूप नाटकं केली, त्यामुळे दौरे वगैरे, पण प्रत्येक दौऱ्यात कुठेही सकाळी, संध्याकाळी, दुपारी तिचा एक दिवसातून एकदा तरी फोन येणारच. तसंच वडिलांचं तेवढं नसायचं, पण आई मला सगळं अपडेट तिला सांगायला लागायचे, मग काय उद्याचं काय करणार आहे, परवा कसं जाणार आहे, दौरा कधी आहे. त्यामुळे बिचारी म्हणजे आपण जसं म्हणतो तसं आई वडील एक वेळ डिटॅच होतील, पण आई शक्यच नाही.
बरं, एवढे प्रोमोज वगैरे शूट झाले, शूटिंग सुरूही झालं असेल, एकमेकांसोबत काम करण्याचा अनुभव आतापर्यंत एकमेकांबद्दल काय?
मला खूप मजा येते मंगेशबरोबर काम करायला, कारण तो स्वतः एक उत्तम अभिनेता आहे. खूप सहजता त्याच्या अभिनयामध्ये आणि त्याचबरोबर तो एक खूप उत्तम दिग्दर्शक आहे. ह्या सगळ्याचं एक छान पॅकेजिंग असल्यामुळे खूप मजा येते काम करायला.
निवेदिता उत्तम ॲक्ट्रेस आहे आणि उत्तम माणूस. माणूस म्हणजे काय सांगू आणि सतत कोणाला तरी देत राहणं, कोणाची तरी मदत करणं, कोणाची तरी हेल्प करणं, हे सतत. आणि मला तर इतकी मदत करतात ते. आम्ही सीन करताना त्यांचा अनुभव खूप आहे, म्हणजे कॅमेरा अँगल वगैरे हे बघताना तर मी असं चक्रावतो. मग ते आम्हाला समजावून सांगतात, हे आता हे ही क्लिप म्हणजे मुलगा हा क्लिप, इतकं बेसिक लेवलचं पण मला त्या सगळं सांगतात आणि मला खूप आनंद होतो, मला खूप सिक्युअर वाटतं. म्हणजे त्यांच्यावर सीन केल्यानंतर मला असं वाटत नाही बरोबर झालं का, ओके झालं का, तर बरोबरच झालं असणार, ओकेच झालं असणार, नाहीतर त्या सांगतील की थांब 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 आपण जरा परत करूया. त्यामुळे मला खूप बरं वाटतं त्यांच्यावर काम करायला.
एक शेवटचा प्रश्न, अशोक मामाही आता बिझी आहेत, तुम्हीही बिझी आहात. जसं इथे बघायला मिळते प्रोमोमध्ये की एकमेकांसोबत वेळ घालवण्यासाठी धडपड सुरू आहे, तर अशीच खऱ्या आयुष्यातही काही धडपड असते का?
खऱ्या आयुष्यातही धडपड असते, पण ते एक अभिनेता किंवा अभिनेत्री म्हणून तुम्ही आयुष्य स्वीकारल्यावरती तो एक तुमच्या आयुष्याचा भाग असतो. तुम्हाला तेवढा वेळ तुम्हाला द्यावाच लागतो तुमच्या प्रोफेशनला आणि आम्हाला दोघांनाही काम करायला खूप आवडतं. त्याच्यामुळे आम्ही दोघे एकाच प्रोफेशनमध्ये असल्यामुळे आमचे फ्रेंड सर्कलही एकच असतं, त्यामुळे आम्ही सतत एकत्र असतोच.
बरं, तुम्हा दोघांनाही खूप खूप शुभेच्छा. जाता जाता प्रेक्षकांना काय?
Thank you.
बघत राहा मालिका आमची.
बघत रहा दररोज दुपारी 2:30 वाजता स्टार प्रवाहावर.
<laughs> आई आणि बाबा रिटायर होत आहेत.
Thank you so much. Thank you.